मला सांगा, आज तुम्ही पंचांवर कारवाई केली, जी वादग्रस्त कुस्ती ठरली होती, त्यांचा निर्णय चुकीचा असल्याचा त्याच वेळेस आरोप झाला होता, तो आता कुठेतरी शिक्कामोर्तब झालाय त्याच्यावरती.
नाही, आपल्या सर्वांना माहिती असेल की आपण 2 फेब्रुवारी रोजी आपल्या इथं अहिल्यानगरला मराठा केसरी स्पर्धा पार पडली आणि या मराठा केसरी स्पर्धेमध्ये गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ही कुस्ती झाली होती आणि त्या कुस्तीच्या पंचाच्या निर्णयावर खूप वादंग निर्माण झालं होतं आणि वादंग निर्माण झालं असताना त्यानंतर 15 दिवस आपण सोशल मीडियाला खूप पाहिलं आणि शेवटी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने निर्णय घेतला की त्या कुस्ती संदर्भात आम्ही एक विलासजी कथुरे, आमचे कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय पंच आहे, यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक त्या कुस्ती संदर्भात एक समिती नियुक्त केली आणि त्या कुस्तीची चौकशी करायला सांगितली आणि त्या समितीचा अहवाल 28 फेब्रुवारी रोजी श्री विलास कथुरे सरांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात सादर केला आणि मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची ऑनलाईन बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पंच नितेश काबिले की जे जो मॅटवरती प्रत्यक्ष काम करत होते त्या पंचांची चुकी आहे असं त्या अहवालामध्ये विलास कथुरेंनी स्पष्ट केलं होतं आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने पंच नितेश काबिले याच्यावरती 3 वर्षाची निलंबनाची कारवाई केली. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुस्ती इतिहासातली ही पहिलीच कारवाई असेल. म्हणजे याच्या अगोदर पंच चुकलेत का तर नक्कीच चुकलेत, परंतु या अगोदर कधीच पंचावरती कोणतीच कारवाई केली गेली नाही. परंतु आता पंचांवरती सुद्धा कारवाई महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने केली आहे आणि ह्याचं कारण एकच आहे की यानंतर त्याच्यामध्ये पृथ्वीराज मोहोळची काही चूक नाही आहे, कारण पंचांनी काय निकाल द्यावा काय निकाल द्यावा नाही हे पंचाच्या हातामध्ये असतं आणि पृथ्वीराज मोहोळने त्याला डेंजर झोनला पकडलेलं होतं. त्यामुळे जरी आता आपण फक्त पंच चुकलेला आहे म्हणून पंचांवरती कारवाई केलेली आहे, परंतु निकाल ऑलरेडी झालेला आहे. त्याच वेळेस त्या 3 पंचांनी एकत्र येऊन शिवराज राक्षेच्या विरोधात निर्णय दिला होता, पृथ्वीराज मोहोळ जिंकलेला होता आणि म्हणूनच त्यावेळेस आपण पृथ्वीराज मोहोळ विजय घोषित केलेले आहे, कारण त्यावेळेस
जिंकला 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 होता, जिंकला होता तर मग पंच चुकला कसा होता?
पंचांना मोबदला का शिवराज
जिंकलेला होता त्या, परंतु पंच हा एक माणूस आहे, पंच हा काय देव नाही आहे. पंच म्हणून तर आम्ही त्याचं व्हेरिफिकेशन केलं, आम्ही समिती स्थापन केली आणि समितीच्या मध्ये ज्यावेळेस 3 पंच होते त्या 3 पंचाचा एक पंच चुकला आणि राहिलेले 2 पंचाचे निर्णय बरोबर होते, म्हणून आम्ही पंच चुकला म्हणून त्या पंचांवरती आम्ही कारवाई केली.
त्या दोन पंचांचे काय निर्णय होते?
ते नियमामध्ये तुम्ही आता काही बदल केलाय का?
त्या दोन पंचांचे काय निर्णय होते?
नियमामध्ये काही बदल केलाय का?
मी त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम विस्तृतपणे सांगतो की ज्यावेळेस नितेश काबिले यांनी मॅट चेअरमन दत्ता मानेकडे कुस्ती मागितली त्यावेळेस दत्ता मानेला प्रत्यक्ष त्या शिवराज राक्षेची बाजू दिसत नव्हती पाठीची, त्यामुळे दत्ता मानेने सांगितलं की साईड रेफरी पलीकडे विवेक नायकले, तुम्ही विवेक नायकलके कुस्ती मागा. मग नितेश काबिलेने विवेक नायकलकं पाहिलं, विवेक नायकला सुद्धा त्या कुस्तीची जी पाठीची बाजू दिसत नव्हती, पण त्याला परंतु त्याला शिवराज राक्षेची जी वरची बाजू आहे छातीची ही त्याला स्पष्ट दिसत होती आणि छातीच्या बाजूने प्रथम दर्शनी विवेक नायकरला कुस्ती चितपट झालेली दिसली. ॲक्च्युली पंचाने त्यावेळेस जर दिसत नसेल तर आपली खुर्ची सोडून पळत जाऊन ते पाहणं गरजेचं असतं, परंतु मॅटच्या अवतीभोवती एवढी प्रचंड गर्दी होती की पंचाला स्वतःची खुर्ची सोडता नाही आली आणि प्रथम दर्शनी विवेक नायकाला कुस्ती झालेली दिसली आणि म्हणून विवेक नायकांनी कुस्ती चितपट झाली असं त्याला इशाऱ्याद्वारे सांगितलं.
मग शिवराज राक्षे चितपट झाला की नाही झाला पंचांच्या निर्णयानुसार?
शिवराज राक्षे पंचाच्या निर्णयानुसार चितपट झाला म्हणून तर आपण त्यावेळेस निर्णय पृथ्वीराज मोहोळच्या बाजूने दिला होता.
पंच चुकला तर मग राक्षेवर अन्याय नाही झाला का?
पुन्हा एकदा निर्णय तोच होतो.
पंचांचा निर्णय चुकला तर राक्षे अन्याय.
नाही, या अगोदर अनेक वेळा पंच फक्त कुस्तीतच नाही तर सगळ्या खेळामध्ये चुकतात. आपण पाहतो क्रिकेटमध्ये आता लाईव्ह तुम्ही IPL पाहता, IPLमध्ये पण 100 वेळा पंच चुकता येते, म्हणून तो चुकल्यानंतर तो निर्णय ज्यावेळेस तो चुकतात त्यावेळेस तुम्हाला थर्ड अंपायरकडे जायचं असतं, पण ज्यावेळेस तुम्ही थर्ड अंपायरकडे जात नाही त्यावेळेस आपल्याला ॲक्शन रिप्लेमध्ये दिसतं की चुकलंय, परंतु ते कोणीच दुरुस्त करत नाही.
पण आता हा निर्णय काय वादग्रस्तच राहणार ना, सगळ्यांना दिसणार चुकीचा निर्णय हा.
नाही नाही सर, तुम्ही ऐका ना, हाच निर्णय तुम्ही
त्याचं काय करणार तुम्ही?
आता पुढे काय?
ऐका ना, नाही त्याच्यानंतर
आता पुढे काय?
आता हा निर्णय घेऊन फायदा कोणाला झाला? काय काय
हा,
नाही नाही या ऐका,
निष्पन्न काय झालं आता यातून?
निष्पन्न काय झाले पुढे?
निष्पन्न काय झालं?
या ज्या या कुस्तीच्या वरती आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर अर्जुन पुरस्कार जे आमचे आदरणीय काकासाहेब पवार आहेत यांनी त्यावेळेस त्यांच्या तुमच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की ठीक आहे बाबा ते झाले सगळं, पण तुम्ही पंचाव कारवाई काय करणार, पंच चुकला असेल तर पंचाव कारवाई झाली पाहिजे, ही मागणी शिवराजचे कोच काका पवार यांची मागणी होती आणि त्या मागणीनुसारच आम्ही सगळी समिती
हो, आक्षेप घेतले,
ऐका ना सर, पंचावर कारवाई झाली.
स्थापन केली.
एक मिनिट.
तर आता पुढे ते जे काही निलंबन जे आहे राक्षेवरचं ते मागं घेणार किंवा काय पुढे काय होणार आहे? कारण की त्याचा ट्रिपल
आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षेवरती आपण निलंबनाची कारवाई केली होती.
कारवाई केली.
महेंद्र गायकवाडनी त्याचं जी चूक झाली मग या संदर्भात महाराष्ट्र कुस्ती संघाची पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सांगितलं माझा हा सर्व प्रकार गैरसमजुतीतून झालेला आहे आणि त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि याच वेळेस महाराष्ट्र कुस्ती संघाने त्याचं पत्र स्वीकारलं आणि त्यांना वाटलं की नाही बाबा जर महेंद्र गायकवाडांनी जर दिलगिरी व्यक्त केलं असेल तर आम्ही 100% त्याची बंदी आम्ही हटवलेली आणि त्याचं निलंबन मागे घेतले, परंतु अजून शिवराज राक्षेचं आम्हाला काही पत्र प्राप्त झालं नाही. ज्यावेळेस शिवराज राक्षे आमचे जे पत्र व्यवहार करेल त्यावेळेस आमचे कुस्तीगीर संघाची कार्यकारिणी त्याबाबत निर्णय घेईल.
अहो पण त्याच्यावर अन्याय झाला आहे, त्याच्यावर अन्याय झाला आहे आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे.
तुमचा रिव्ह्यूचा एक नियम होता, रिव्ह्यूचा रिव्ह्यू.
त्याच्यावर अन्याय झालाय ना
ऐका ना, अन्याय झाला असं म्हणता येणार नाही, कारण तुम्हाला सांगतो कुस्तीच नाही, ऐका ना,
पंचांचा निर्णय चुकला म्हणता तुम्ही.
आक्षेप केला ना त्यांनी, मग
कुस्तीमध्ये कुस्तीच नाही सगळ्या खेळांमध्ये माणूस चुकतो. माणूस आहे म्हणजे पंच म्हणजे काय देव नाहीये, पंच हा एक माणूसच आहे, त्यामुळे तो चुकला आणि आता चुकत नाही ना.
अहो पण त्याच्या चुकीची शिक्षा त्याला भेटली आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे.
नाही माफी नाही बोलत मी, त्यांनी पत्र दिलं पाहिजे, त्यांनी म्हणायला पाहिजे आमची बंदी हटवा.
पंच चुकला,
बंदी हटवा म्हणा.
हो
पंच चुकला म्हणजे
पत्र मागितलं पाहिजे ना ऑफिशियल.
पत्र,
नाही
पंच चुकला, पंच
हो
नाही नाही, ते कायदेशीर प्रक्रिया पार पडली
चुकला.
ऐका ना, जी कायदेशीर प्रोसिजर आहे ती त्यांनी पुन्हा काय मला सांगा, जर एखाद्या पुरुषाने बलात्कार केला आणि जर आपल्याला कळलं बलात्कार केलाय म्हणून आपण त्याला लगेच जीवन मारतो का?
पाहिजे.
आपण त्यांना कोर्टात जातो ना. मला सांगा, आपल्याला मारायचा अधिकार आहे का? शिवराज राक्षे लात मारली, मग शिवराज राक्षे लात मारायचा अधिकार आहे का पंचांना?
पंचाला लाथ मारायचा अधिकार नाही ना. म्हणजे या खानदाने जर चूक केली असेल आणि आपल्याला आपल्याकडं चूक झालेली आहे, परंतु आपल्याला तिथं त्याला शिक्षा द्यायचा अधिकार नाही. शिक्षा द्यायचा अधिकार हा कोर्टाला असतो आणि आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या कोर्टाने, कार्यकारिणी म्हणजे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये नितेश काबलेवरती बंदी घालण्यात आलेली आहे.
बरं, एक प्रश्न असा आहे की आता रोहन,
शिवराज राक्षेने जर का ते पत्र दिलं तर त्याच्यावरची कारवाई मागे घेणार?
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या कार्यकारिणीच्या निर्णयामध्ये जर बहुमताने तो निर्णय झाला तर 100% कारवाई मागे घेतली जाईल, परंतु कुस्तीगीर संघाच्या निर्णयामध्ये त्याचं महत्त्व आहे.
ज्यामुळे हे कुस्तीमध्ये भांडण झालं, लात मारली, म्हणजे रिव्ह्यू घेता येत नाही, तुमचा नियम आहे बरं का?
येस येस येस.
तर मग तुम्ही आता काही बदल केलाय का त्याच्यात की असं व्हायला नाही पाहिजे
नाही नाही, हा, हे सर्व ऐका, ह्या सर्व राज्य पातळीच्या कुस्त्या असो, राष्ट्रीय पातळीच्या असो किंवा जिल्हा तालुक्याच्या पातळी, हे सगळे जागतिक कुस्ती संघटनेचे नियमाने चालतात आणि सगळे नियम बदलण्याचे आणि नियम करण्याचे अधिकारी जागतिक कुस्ती महासंघटनेला असतात.
यांच्या पातळीवर? इथून पुढे जर असं काही झालं तर मग काय करायचं नाही?
नाही नाही, जे जागतिक कुस्ती महासंघटनेने नियम ते दरवर्षी चेंज करत असतात, बदलत असतात. आम्ही त्यावेळेस आमच्याकडनं आम्ही म्हणजे आम्ही भारतीय कुस्ती महासंघाला ते कळवलेलं आहे. हा हा नाही, रिक्वेस्ट भारतीय आमचं काम भारतीय कुस्ती महासंघाला रिक्वेस्ट करायचं आहे.
रिक्वेस्ट करणार का त्यांना?
जागतिक कुस्ती संघाला ते अफिलेटेड आहेत, आम्ही अफिलेट भारतीय कुस्ती महासंघाला आहे. आम्ही त्या संदर्भात भारतीय कुस्ती महासंघाची पत्रव्यवहार करू.